नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. लॉर्ड्सच्या ऐतिहासिक मैदानावर खेळल्या जात असलेल्या सामन्यात तिसऱ्या कसोटीत भारताच्या गोलंदाजांची दहशत पाहायला मिळाली. एक वेळ कसोटी क्रिकेटमध्ये राज्य करणाऱ्या इंग्लंडला भारतीय गोलंदाजांनी गुडघ्यावर आणले. नेमकं काय घडलं तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर झाले असे की भारतीय संघाचा पहिला डाव 387 धावांवर आटोपला. त्यामुळे इंग्लंडला शेवटचे दोन षटक खेळण्यासाठी फलंदाजीला यावं लागलं. पण इंग्लंडच्या फलंदाजांना केवळ एक षटक खेळायचं होतं. दुसरं षटक टाकलं जाऊ नये म्हणून हॅरी ब्रुकने वेळ वाया घालवायला सुरुवात केली. आधी त्याने साईड स्क्रीनचं कारण देत वेळ वाया घालवला. त्यानंतर पाचव्या चेंडूवर त्याने ग्लोव्जला चेंडू लागल्याचं कारण देऊन फिजिओला मैदानात बोलवलं. त्यामुळे पंचांनी एक षटक झाल्यानंतर तिसऱ्या दिवसाचा खेळ समाप्त झाल्याची घोषणा केली. जॅक क्रॉलीने वेळ वाया घालवणं हे भारतीय खेळाडूंना मुळीच आवडलं नाही. त्यानंतर भारतीय खेळाडूंची इंग्लंड फलंदाजांबरोबर बाचाबाची झाली. यावरून दिसून येते की इंग्रज भारतीय गोलंदाजांना घाबरले. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.